आपल्या सगळ्यांचा उत्साहाचा, आनंदाचा असा हा गणेशोत्सव उद्यापासनं सुरू होतो आहे. गणरायाचं आगमनसुद्धा आज सर्वांच्या घरोघरी यायला सुरुवात झालेली आहे आणि आज मोठ्या उत्साहामध्ये आपण कोकणामध्ये हा सण साजरा करतो आहोत. खरं तर या उत्साहाच्या निमित्ताने मी आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना, सर्व ठेवीदारांना, सर्व कर्जदारांना, बँकेच्या सर्व हितचिंतकांना, जिल्हावासियांना मी मनापासून या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर हा आनंदाचा, उत्साहाचा, ऐश्वर्याचा असा हा सण आहे आणि या सणाबरोबरच या सिंधुदुर्गवासियांच्या आयुष्यामध्ये अशाच प्रकारचा उत्साह, आनंद आणि ऐश्वर्य येवो अशा प्रकारची मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.